ए पप्प्या,
बाळा इथं ये.
ही बघा आमचा पप्प्या.
हा, नीट उभा राहा.
नीट उभा राहा, नीट उभा राहा. ही बघा आमचा पप्प्या आत्ताशी 1.25 महिन्याचा आहे, सव्वा. तुम्हाला त्यांच्या अंगावर दिसत असेल, बाळ यावं आत्ताशिक हाय का नाही? अहो अजून नाव सुद्धा ठेवलं नाही, बारसं घातलं नाही. आपला आवडीनं पप्प्या म्हणती. सगळ्यांनी बारसं लिहायचं बरं का, येणार ना नाव ठेवायला? पाळणा बिळणा म्हणायचो का? हा मग पाळणा बिळणा म्हणायचा. अहो काय सांगायचंय, आमचा पप्प्या उन्हाळ्याचा दिवस किती ऊन आहे बाहेर, कळत सुद्धा नाही हो. गारेगारवाला आलाय की पळता सुटतंय, गारेगार खातय उन्हा तानाची. अहो कालच्या धरणं तर पोराला इतका ताप आलाय. अहो अहो लय व ताप आलाय, डोकं दुखतया. परवाचा पाऊस झाला ना इकडं? हा झाला का नाही? अहो पावसात पोर खेळतोया बाहेर. म्हणलं घरात बस घरात बस, घरात सुद्धा बसा ना, खेळतया. आणि काय झालं माहित आहे का? दिवसभर ऊन, संध्याकाळचा पाऊस, ह्याचा परिणाम काय झाला? अहो पप्प्याचं नाक नुसतं बदा बदा गळायला. तरी बाप 2 रुपयाची सुद्धा व गोळी आणा. अहो काय सांगायचंय मंडळी, अहो गावचा सप्ताह म्हणलं, सप्त्याला किती दिवस झाले, 6 महिने पोरग म्हणतंय कपडे आणा बाबा, कपडे आणा बाबा. बाबा काय कपडे सुद्धा व पोराला आणा ना. अहो सप्त्याला म्हणलं तरी कपडे आणा, सप्त्याला कपडे आणा, पण पोरग तो का जुन्याच कपड्यावाले का नाही, आलंय का नाही? अहो नाही बापाने कपडे घेतली, सगळी पोरं सप्त्यात नवी कोरी कपडे घालून हिंडती ती, आणि माझं पोरग जुनी कपडे. अहो आणली ती का नाही कपडे?
अगं आणली ती कपडे, पण पप्प्याला अशी नाही देणार.
मग
पप्प्याने डोळं झाकायचं आणि मग देणार.
होय.
हा.
अहो द्या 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 माझ्या पप्प्याला कपडे बऱ्याच दिवसात ना आणली ती द्या. पप्प्या डोळे जाग, पप्प्या डोळे जाग, डोळा उघडायचं नाही. हा
पप्प्या डोळं उघडलं तर देणार नाही बरं का.
हा पप्प्या, पप्पानी नवी कोरी कपडे आणली ते बर का, आता सप्त्यात घालून फिरायचं. हा लय भारी कपडे आणली ती. आता ग बया किती ग माझं बाळ गोंडस दिसतंय.
पप्पी घे बाळाची.
दिसतंय का नाही? एखाद्याची दिष्ट लागल आहे का? बुक काय का इथं कुठं? अहो असू द्या. पप्प्या लय चांगली कपडे आणली ते बर का पप्पानं. अहो काय सांगायचंय मंडळी, आम्ही परवा दिवशी सतुशाला गेलतो. सतुशाला, सतुशा डोंगराव सतुबाला. अहो सतुबाला गेलो होतो. तू बी आलता ना रे? नाही वय, तुला कसं माहिती मग? अव ऊन की कसलं लागतं या. पोराला म्हणलं कडव घ्या, कडव घ्या. बाप कडव सुद्धा व घे ना, आता तरी घ्या कडव.
आता पप्प्याच्या बोजानं मी राहील का?
तरी म्हणलंच बर का, बाप नाही कडव घेणार. शेवटी आईची माया असते बर का, आईलाच कडला घ्यायला लागणार. पप्प्या बस आपला कडला, आपण सतुबाला दर्शनाला जाऊ. कुठे रे पोरा? सतुबाला येणार ना? हा चले.
बस बाळा बस, आयच्या का
पप्प्या
बोल की आई.
तो काका काय म्हणतोय काका? हा
काका काय म्हणते काका?
रोहन काका, रोहन काका.
काका पैसे दे की कर्जाला पैसे.
हे पा, प्रकाश महाराज बळीप यांच्याकडून पप्प्याच्या दुधासाठी 101 रुपये आलाय बर का. धन्यवाद पप्प्या.
ना
तो का आत्या कशी बघती नुसती टाका माका टाका माका चष्म्यातनं.
आता पैसे दे, आता पैसे, आता पैसे.
पप्प्या पप्प्या पप्प्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. पप्प्या आज एकादश आहे, हाय का नाही?
ना हा हा
तू नक्की काय खाल्लंय रे, इतका जाड लागतोय? हा
काय नाही खाल्लं आई.
अव दिसतोय वाळक. आता काय सांगायचंय तुम्हाला, माझी मला माहिती, पण शेवटी आहे बर का. पप्प्या आई म्हण, आई.
आई
बर मम्मी म्हण, मम्मी.
मम्मी
मम्मी बी वय लगेच. अरे मम्मी म्हणायचं नाही, काय म्हणायचं?
मग
आई. आई शब्दामध्ये प्रेम आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. मम्मी मम्मी कधी म्हणायचं नाही.
कधी नाही नाही नाही.
हा आता ग बया, पप्प्या म्हणतोय भूक लागली दूध प्यायचे.
रोहन काका.
रोहन काका पैसे दे ना पैसे.
हा पप्प्या, 2 मिनिटं तू खाली उतर. पप्प्या नव कडव बसला ती बसलाच,
पप्पा हागले होते.
साडी पण वली केलीच वय रे. धुवून ये. म्हणून म्हणते मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, ए नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला दादला नको ग मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हो हो. अहो रोहन काकानी का नाही, रोहन काकानी पप्प्याला दृष्ट लागू नये कुणाची, म्हणून दृष्ट काढण्यासाठी 100 रुपये दिलेत बर का. धन्यवाद रोहन काका. अहो म्हणून नाथराय म्हणतात, कळण्याची भाकर आंबड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबड्याची भाजी, त्यावर तेलाची धारच नाही. नाथरायांना कुठली तेलाची धार अपेक्षित आहे?
कुठली अपेक्षित आहे?
जसं भाजीला तेलाशिवाय चव नाही, जसं भाजीला तेलाशिवाय चव नाही, तसं जीवन जगत असताना त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या नामस्मरणाशिवाय गत्यंतर नाही.
बर, बर, खरंय.
म्हणून म्हणते मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, ए नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हो रे, हो रे, हो. आमचं लग्न किती वर्ष झालं? 12 वर्ष. 12. आमच्या लग्नाला कोण कोण आलत इथलं? पोरांनो कुठं गेला मागाचा? ए आलता का लग्नाला? नाही वे.
तू कशाला आलता? जेवायला आलता का नुसता?
अय मावशी आलता ना? अहो किती लग्नामध्ये गर्दी होती, किती इतकी गर्दी की एकमेकाचं तोंड सुद्धा दिसत नव्हतं, इतकी गर्दी होती. अहो त्या असल्या गर्दीमध्ये एकमेकाचं नाव घ्यायचं सुद्धा विसरून गेले. आता एवढे तोंडलेकर मंडळ आहेत, वारकरी मंडळ आहेत, यांच्या देखता तरी एक नाव घ्या.
आता शासनानेच केलंय 50% आरक्षण. ठीक आहे.
मी बर ठीक आहे, ऐका.
हे
पाणी वाहत जुळजुळ कुठं जातं जाऊ द्या, फुलं कळ्या वाहू द्या.
वा
सासू माझी शाने रोज घाली पाणी दारात उगवलं खारकीचं झाड, खारकीला खारका लागल्या थोड्या.
वा वा.
पाताळच्या गाड्या पाताळच्या गाड्याला रुपये लागला थोडं, बसायला गोड गोड झालं हलकं, बसायला पालखी, पालखी चौघडावर बाप मागतो हाती, हातीला सोंड, सोंड आकाशाची वटी.
वा वा.
आणि ह्या मुर्द्याचं नाव घेते तुमच्यासाठी.
आता आपलं ऐकायचं बरं का, आपण काय कमी नाही. महादेवाच्या पिंडीला प्रदक्षिणा घालतो 16.
अरे वा
महादेवाच्या पिंडीला प्रदक्षिणा घालतो 16.
वा वा.
अहो ह्या काळीला पिक्चर दाखवला, आंधळा मारतोय डोळा.
घ्यायचं का महिला मंडळी एक? तुम्ही म्हणला तर घ्यायचं. घ्यायचं का? हा मग मोठ्याने बोला. हा बरं ऐका, ह्यांनी कशाचं नाव घेतलं?
महादेवाचं.
महादेवाचं. मला पण महादेवाचं येतं बरं का. मग ऐका, महादेवाच्या पिंडीला बेल वाते वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल वाते वाकून,
वा वा वा.
अहो या कॅमेरवाल्याचं नाव घेते तुमचा मान राखून. म्हणून म्हणते, एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, पण तरस येते नाही. म्हणून नाथराय म्हणतात, त्या जीवाचं आणि शिवाचं मिलन झाल्याशिवाय तो ब्रह्मरूपी रस तयार होत नाही. म्हणून काय करा, देवाचं नामस्मरण करा, भजन करा आणि आपल्या जीवनामध्ये पुण्याची प्राप्ती करा.
बरोबर आहे. ते करून घ्या.
अहो हा नवरा कुठला ना हा बायको कुठली लक्षात घ्या.
कुठली
हा अहंकार रूपी नवरा आणि वासना रूपी बायको काय करायची? सोडून द्यायची आणि त्या पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण करायचे.
कोण द्यायची?
म्हणून म्हणते, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हो रे हो रे हो. या.